नमस्कार मंडळी, Gauri's Kitchen आणि बरंच काहीमध्ये मी गौरी तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मंडळी, आज आपण बनवणार आहोत dahivada. कालच एका ठिकाणी पाहिलं आणि तोंडाला पाणीच सुटलं. म्हटलं काय करायचं, मार्केटला विचारली प्राईस तर 100ला 2 वडे. मग म्हटलं त्यापेक्षा आपणच बनवलेला बरा ना. मग काय म्हणताय, करायचं का? चला तर मग दहीवड्यासाठी काय काय लागतं ते पाहूया. मंडळी, सगळ्यात आधी मी घेतली आहे 2 वाटी उडीद डाळ. उडीद डाळ आपण छान स्वच्छ धुवून एक 8 तास मी भिजत ठेवली होती. त्यानंतर आपण ती मिक्सरला वाटून घेणार आहोत छानपैकी. मिक्सरला वाटताना नेहमी एक काळजी घ्यायची की मिश्रण चांगलं घट्ट राहण्यासाठी आपण त्यात बर्फ टाकणार आहोत आणि मी 2 हिरव्या मिरच्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा टाकलेला आहे. बर्फ टाकल्यामुळे मिश्रण दाटसर राहतं आणि खूप छान स्मूथ होतं. त्यानंतर मी साधारण 1 वाटी मूग डाळ घेतलेली आहे. इथे मूग डाळ पण घ्या आवश्यक, खूपच छान लागते टेस्ट वड्याची. आणि ही मूग डाळ पण मी एक 5 तास भिजत ठेवली आणि ती छान अशी फुगून आल्यानंतर आपण ती मिक्सरला वाटून घेणार आहोत. त्यातही आपण साधारण 2 ते 3 बर्फाचे तुकडे टाकणार आहोत. स्मूथ अशी पेस्ट तयार होते. दोन्ही पेस्ट आपण एकत्र करणार आहोत, मिक्स करणार आहोत आणि छान अशी स्मूथ बनवणार आहोत. हे स्पॅच्युलाने इतकं छान मिक्स होत नव्हतं, सो मी म्हटलं आपला हात जिंदाबाद. मग मी हाताने अशी छान मिक्स केली ती मस्त स्मूथ अशी पेस्ट. छान फेटवायचं एक साधारण 5 ते 6 मिनटं छान असं कंटिन्यूस फेटवायचं. खूप स्मूथ आणि प्लफी प्लफी व्हायला पाहिजे वडे, एकदम खूप असे फुलले पाहिजे छानपैकी. आणि ही अशी छान आपण बघा मस्त झालं आहे, एकदम स्मूथ झालं आहे पीठ. आणि पीठ तुम्हाला जर चेक करायचं असेल तर तुम्ही पाण्यात टाकूनही बघा. असं पाण्यात ना असं मस्त म्हणजे असं बलूनसारखं पडलं पाहिजे, असं छान टेक्स्चर आपलं तयार झालेलं आहे मस्तपैकी. त्यानंतर आपला आता दही घेतलेलं आहे, दही घट्ट घेतलेलं आहे मी 1 वाटी आणि त्यात आपण 2 चमचे साखर, थोडंसं मीठ आणि पाणी टाकणार आहोत. दही पण एकदम स्मूथ असं छान त्याची पेस्ट तयार करायची. स्मूथ दही लागतं दही वड्यासाठी, त्यामुळे त्यात लम्स राहिले नाही पाहिजेत याची काळजी घ्यायची. छान एकदम घट्ट असं दही आणि त्यात पाणी घातल्यामुळे अशी स्मूथ अशी छान पेस्ट आपण तयार करणार आहोत. हे झालं आपलं दही आणि वड्याचं आपलं पीठ तयार आहे. तर मग आपण आता त्यानंतर वडे कसे तयार करायचे ते बघूयात. मी तेल घेतलेलं आहे आपल्या कढईमध्ये आणि कढईचं टेम्परेचर मीडियमच ठेवायचं वडे तळताना. आणि असे वडे हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि पीठ असं हाताने टाकायचं. एकदम छान वडे मस्त फुगून येतात. आणि टेम्परेचर आपलं एकदम फास्ट ठेवायचं नाही आहे, आतून कच्चे राहिले नाहीत पाहिजे वडे, त्यामुळे टेम्परेचर मीडियम ठेवूनच लो फ्लेमवरच आपल्याला छान वडे तळून घ्यायचे आहेत.
मेदूवडा आपण करतो ना तसंच साधारण, फक्त हे आपल्याला गोल गोल वडे टाकायचे आहेत आणि मेदूवडामध्ये आपल्या मूगडाळ नसते, एवढंच काय तो फरक आहे. असं छान मस्त आपलं मिक्सचर झालेलं आहे. आपण जे पीठ केलं ना ते साधारण वड्याचं पीठ एक अर्धा तास मी ठेवून दिलेलं तसंच, त्यामुळे ते खूप महत्त्वाची टिप्स आहे, ती लक्षात ठेवा. अर्धा तास पीठ ठेवा, मस्त स्मूथ वडे फुगून येतात. त्यानंतर आपण एका बाऊलमध्ये गरम पाणी घेणार आहोत. गरम पाणी घेतल्यामुळे काय होतं, वडे छान असे फुगतात आणि मस्त स्मूथ होतात, मऊ होतात. त्यात मी मीठ आणि थोडंसं हिंग टाकलेली आहे, हिंगाची पूड. वडे गरम पाण्यामुळे काय होतं, 2 दिवस पण छान दहीवडे राहतात, टिकतात. टिकवणीसाठी चांगली टिप्स आहे ही, म्हणून गरम पाणी घ्यायचं आणि वडे पण छान होतात. थंड पाण्यात घेतल्यामुळे काय होतं, तुम्ही क्विक तुम्हाला जर खायचं असेल तर तुम्ही थंड पाण्यातही वडे टाकून ठेवू शकता. साधारण अर्धा तास आपण हे वडे असेच भिजत ठेवणार आहोत. अर्धा ते पाऊण तास असंच ठेवल्यानंतर छान बघा वडे मस्त आपले फुगलेले आहेत आणि पाणी पूर्ण ॲब्झॉर्ब केलेलं आहे त्यांनी. आपण ते पाणी पूर्ण पिळून काढणार आहोत हाताने. मिठाच्या पाण्यातच ठेवायचे आहेत वडे, लक्षात ठेवा ही टिप्स, अजिबात विसरू नका, हे खूप महत्त्वाचं आहे. आणि असं छान सगळं पाणी असं गाळून घ्यायचं आहे. वडे तुम्ही हाताने माझ्या आता मी जेव्हा पिळते तेव्हा मला कळतं आहे की खूप एकदम स्मूथ झालेले आहेत आणि खरंच म्हणजे एकदम वडा अजिबात कडक झालेला नाही आहे. तर चला मग आपण आता वडे पूर्ण सर्व करूया छानपैकी दहीवडे. मंडळी, ह्या सगळ्या ट्रिक्स आणि टिप्स लक्षात ठेवा. नक्कीच ह्या ट्रिक्स आणि टिप्सप्रमाणे आणि ह्या रेसिपीप्रमाणे तुम्ही जर दहीवडे केलेत तर खरंच हॉटेलपेक्षाही खूप सुंदर असे दहीवडे आपले तयार होतात आणि आपले पैसेही वाचतात. आता मी हे 100 रुपयामध्ये भरपूर असे दहीवडे तयार केलेले आहेत आणि <laughs> मनसोक्त खाणार आहे. तर आजची ही माझी recipe तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट्समध्ये सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जी ग्रीन चटणी आहे आणि जी इमलीची चटणी आहे, जी गोड चटणी आणि तिखट चटणी, ह्याची recipe हवी असेल तर माझ्या दुसऱ्या रेसिपीमध्ये कटोरी chat या रेसिपीमध्ये ह्याची पूर्ण डिटेल्स recipe दिलेली आहे, तर तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. आणि छान आपले दहीवडे तयार आहेत. तर नक्की आवडले असतील तर मला नक्की कमेंट्स करा आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वात आधी सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, ठीक आहे. आणि असेच छान छान माझे व्हिडिओज बघत राहा. पुन्हा नवीन व्हिडिओजमध्ये नवीन रेसिपीसोबत भेटूयात. धन्यवाद.